बंदरपाडा गावातर्फे सर्वांना विनंती करतो आणि आग्रहाची विनंती करतो की या कार कार्यक्रमासाठी आणि दर्शनासाठी, तीर्थप्रसादासाठी जरूर यायचं आहे.
नमस्कार मित्रांनो, Koliyache Bol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी निनाद पाटील आणि अर्थातच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा प्रसाद मेहर. आता तुम्ही आहेत आमच्या हनुमंत मंदिराकडून. या मंदिराला झालेली आहेत पंचवीस वर्ष, रौप्य महोत्सवी वर्ष साजरं होतंय आणि त्यानिमित्तानं कार्यक्रमाचीही रेलचेल आहेत. कालच लहान आणि गावातल्या मुलांना उत्तेजन किंवा प्रोत्साहन किंवा त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि प्रचंड प्रतिसाद मिळाला. आणि आता मंदिरामध्ये आरासीचं काम सुरू आहे आणि इकडे सगळ्या फळांची आरास केली जाणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त आम्ही तुम्हाला तयारी दाखवणार आहोत. मुळात सनातन धर्मातील सर्व ध सण असतील, उत्सव असतील आणि गावातील सगळी लोक लहान थोर, श्रीमंत गरीब, हा उच्च नीच हा भेद विसरून कसं एकत्रितरित्या एक संघटन शक्तीचं उदाहरण असं म्हणता येईल असं काम सगळीकडे सुरू आहे. आता थेट तुम्ही आता आमचे नितीन म्हात्रे आहेत, निलेश मेहर, पंकज, सगळेच, अजय म्हात्रे, अरुण सर, जे सगळे लक्ष ठेवून असतात आणि असं विशेष असं रौप्यमहोत्सवी वर्ष आहे. आणि ह्या मारुती हा गावात कसा आला याविषयी उद्याच्या व्लॉगमध्ये, पण तुर्तास तयारी आणि मुळात हे सगळे सण सनातन धर्मातील सण आपल्याला एकत्र आणि संघटन शक्तीचं प्रतीक आणि संघटन शक्तीने आपण कुठले कुठले मंदार मेरू पर्वत उचलू शकतो ह्याचंच प्रतीक आणि मारुती राया तीच आम्हाला सगळ्यांना सुबुद्धी देऊ. मित्रांनो, ह्या अगदी सकाळी हनुमंतांचा जन्म झाल्यानंतर अगदी दर्शनाची रीघ असणारच आहे, पण गावातील किंवा सगळेच आजूबाजूतील पंचक्रोशीतील मुलं असतील की त्यांच्यावर बालमनावर संस्कार व्हावे यासाठी श्लोक पाठांतर स्पर्धा आयोजित केलेली आहे. आणि त्यानंतर रात्री साधारण साडेदहा वाजता पालखी निघेल आणि पालखी पूर्ण गावाला म्हणजे साधारण बारा तेराची हा प्रोसेस असते. आणि ह्या उत्सवानिमित्त आपले गावचे सेक्रेटरी आहेत मदन नथू म्हात्रे, ते तुम्हाला निमंत्रण देतील आणि त्या निमंत्रणाचा मान राखून आपण सगळ्यांनी या उत्सवाला उपस्थिती नोंदवायची.
या वर्षाचा जो कार्यक्रम आहे श्री हनुमंत जयंती आणि पालखीचा, तो कार्यक्रम एक विशेष महत्व आहे या वर्षासाठी, कारण आतापर्यंत पंचवीस वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि हा कार्यक्रम करण्यासाठी संपूर्ण गावातील लोक आणि पंचक्रोशीतील लोक खूप उत्साहाने ह्याच्यामध्ये भाग घेत आहेत, सजावटीसाठी भाग घेत आहेत, कार्यक्रमासाठी भाग घेत आहेत. तर हा कार्यक्रम खूपच चांगला होणार आहे. त्यासाठी मी बंदरपाडा गावातर्फे सर्वांना विनंती करतो आणि आग्रहाची विनंती करतो की या कार कार्यक्रमासाठी आणि दर्शनासाठी तीर्थप्रसादासाठी जरूर यायचं आहे. विशेष करून उद्याचा जो कार्यक्रम आहे, जो कीर्तनाच्या नंतरचा, तो मी आवाहन करून सांगतो सर्व लोकांना, विशेष करून आपल्या बहिणी आई बहिणींना सांगतो की जो नारळ घेऊन किंवा थाली घेऊन आपलं पूजा करण्यासाठी येतात त्यावेळी दिवसभर मुभा आहे आणि त्या दिवसभरामध्ये गर्दी कमी असते, त्याचा लाभ घ्यावा. कारण रात्रीच्या वेळेला आणि पालखी निघायच्या आधी प्रचंड गर्दी असते. तर मी परत एकदा पुन्हा आग्रहाची विनंती करतो, सर्वांना विनंती करतो की दर्शन श्रीच्या दर्शनाचे लाभ घ्यावा. विशेष करून आई बहिणींनी लवकर येऊन या गर्दीवर मात करायची. धन्यवाद.
मित्रांनो, कोळीवाड्यातली होळी पाहिली, कोळीवाड्यातली रामनवमी पाहिली आणि कोळीवाड्यातली आता हनुमंतावरची भक्तीही पहा आणि तो हनुमंतही आम्हाला कशी साथ देतो तेही तुम्ही बघा. तर हे निमंत्रण, हे हाच निमंत्रण समजून या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहा. धन्यवाद.
धन्यवाद.
मुळात एखादं काम एखाद्या डेकोरेटर्सला दिलं तर तो लगेच बनवून देईल, पैसे हा इश्यू नाहीये. पण आपण सगळ्यांनी मिळून काम केलं तर मला वाटतं परमेश्वर पण कुठेतरी सहाय्य करतो. आणि सगळ्या चार पाच दिवसाहून सगळं अगदी झाडू मारल्यापासून असेल, सगळ्या या नियोजनामध्ये प्रत्येक मंडळींचा सहभाग आहे. अगदी पंचवीसाव्या वर्षानिमित्त आपण खास फळांची सजावट करतोय मारुती रायांच्या गाभाऱ्यात आणि हे काम अगदी युद्ध पातळीवर सुरू आहे.